आंबो काजू नारळ फणस टाकू नको पाय झायेत माय झया खाईत तुका घणस. जालीम कोकणची जनावरा, जालीम कोकणची जनावरा, हैच्या फुरशा एवढा विष तुझ्या ॲनाकोंडाक नाही असा. आणि काय साहेबा काय विचारतं माझ्या कोकणात काय असा? कोकणचा चेडू कसा अंगा खांद्यान सडसडी. चेडू म्हणजे मुलगी आणि झील म्हणजे मुलगा. कोकणचा चेडू कसा अंगा खांद्यान सडसडी, पण काढू नको कळ त्याची पेटविनता थोबाडीत. चलता त्या ठोक्यात रवता त्या झोक्यात, चलता त्या ठोक्यात रवता त्या झोक्यात, गावभर हुंदडत पण रवता आवशीच्या धाकात. आमच्या कोकणच्या चेडवाची सर तुझ्या मिस इंडियाक नाही असा. आणि काय साहेबा काय विचारतो माझ्या कोकणात काय असा? तर शेवट असो, तुका सांगतय साहेबा, तुका सांगतय साहेबा, कोकणात कधी पण येऊचा. खूप प्रेमळ माणसा कोकणची. गाणं पण लिहिलंय ना, कोकणची माणसं साधी भोळी. आमच्या कोकणची माणसं एवढी साधी भोळी आहे, एवढी साधी भोळी आहे, एवढी साधी भोळी आहे की आमच्या अर्ध्या जमिनी कोणी विकत घेतल्या हे आम्हाला पण माहिती नाही. कोण म्हणालं विमानतळ? पण तुका सांगतय साहेबा कोकणात कधी पण येवचा, तुका सांगतय साहेबा कोकणात कधी पण येवचा, येवचा पेवचा दर्यात न्हावचा आणि म्हापट्याचो भात खावन माडाखाली निजायचा. अख्ख्या दुनियेत नाही फिरान मिळूचा एवढा प्रेम माझ्या कोकणात असा. आणि काय साहेबा काय विचारतं माझ्या कोकणात काय असा? धन्यवाद.